नवी मुंबईतील महापालिका हद्दीत मागील चाळीस वर्षांपूर्वी बांधलेल्या सिडकोच्या घरांच्या व्यतिरिक्त गरजेपुरती बांधकाम केल्याने त्या अतिरिक्त घरांवर नवी मुंबई महापालिकेने अतिरिक्त कर लागण्यासाठी संबंधित घरमालकांना नोटीस बजावली असून जवळपास दहा हजारांच्या वर घर मालकांना अशा प्रकारे नोटीस बजावल्या आहेत या करवाढीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने विरोध केला असून या संदर्भात ठाणे जिल्ह्याचे खासदार राजन विचारे यांनी अतिरिक्त आयुक्तांशी महापालिका मुख्यालय या ठिकाणी चर्चा करून संबंधित कराला विरोध केला असून जर ही करवाढ तात्काळ रद्द करण्यात आली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे मला वाटतं नवी मुंबई महापालिकेने अचानक बावीस हजार लोकांना सर्वेक्षण करून या ठिकाणी ठिकाणी जी त्या घरं बांधली होती त्या घरांना त्या ठिकाणी तीन पट टॅक्स वसूल करण्याचा जो गेले कित्येक वर्षापासूनचा पेंडिंग हा विषय आहे आणि जवळजवळ ही जी लोकं आहेत ते पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत टॅक्स आहेत आणि त्यांना आता ते तीन पट दंड आकारून हे करण्याचा जो निर्णय मला वाटतं चार वर्षापासून या इकडे कुठली बॉडी नाही तिथे निवडणुका झालेली नाहीत लोकप्रतिनिधी नाहीत आणि असा असताना आज बजेट सादर केल्यानंतर त्या बजेटमध्ये सुद्धा आम्हा सांगितलं गेलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॅक्स वाढवलेला नाही आणि असं असताना हा नवीनच ह्या ठिकाणी हे आणून आज त्या सर्वसामान्य माणसाला हे करण्याचं तिने हे केलेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल तीनपट पट टॅक्स म्हणजे त्या स सर्वसामान्य माणसाला ते परवडणारच नाही बरं तो गेले पंचवीस वर्षापासून तो टॅक्स भरतो आहे आणि त्याकडे तुम्ही परत पर तिनपट्ट हे वसूल करणार त्यामुळे हे जी काही करवाढ केलेली आहे ती बरोबर नाही यासाठी आम्ही त्यांना सांगितले त्या नोटिसा तुम्ही थांबा आणि करवाढ करू नका भविष्यामध्ये नगरपालिका ज्यावेळेला इलेक्शननंतर नवीन बॉडी जेव्हा येईल त्यावेळेला त्या धोरणात्मक निर्णय घेऊ त्यावेळेला तो पण हे का हे थांबावं अशी विनंती त्यांना प्रशासनाला केलेली आहे म्हणजे तुम्ही असं म्हणाल की धोरणात्मक निर्णय आहे तरी महापालिका स्वतःच्या हत्ता आज तुम्ही बघितलं असेल की तुम्ही बजेट लोकांना भूभुलतापा घालून की आम्ही करवाड केली नाही मग ही कसली करवाड तुम्ही करता आज बावीस हजार लोकांना नोटीसा काढलेल्या आहेत म्हणजे आता त्याच्या टप्प्याटप्प्याने सुरू केलेले आहेत आज दोन हजार लोकांना काढले आहेत म्हणजे कुटुंबाला आता अजून बाकीच्या प्रोसेसमध्ये अजून जवळजवळ वीस हजार लोकांची हे तयारी चालू आहे असं असताना जर तुम्ही करवाड करत नाही बजेटमध्ये केलेली नाही असं असताना ही करवाड तुम्हाला कोणा कोणाला तुम्ही हे केलेलं आहे कोणाच्या आदेशाने केलेलं आहे तर ह्या अशा पद्धतीने मनमानी चालणार नाही आणि शेवटी जनतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल सर्वसामान्य माणूस हा तीन टक्के तीनपट पट हे भरू शकत नाही त्यामुळे फीज त्याला स्थगिती द्यावी आणि सर्व काम थांबावं अशी आम्ही प्रशासनाला विनंती केली खरं तर आपण बनवू प्रत्येक वेळी या ठिकाणी काही नेते येतात आणि त्यांना हो पण आता सत्ताधारी इथे बसलेले आहेत ते काय झोपलेले आहेत का तुम्ही त्या खात्याच्या मंत्र्याकडून ते स्टे काना आणू शकत त्या मंत्र्याचं तुम्ही जेव्हा तुम्हाला कळलं जेव्हा नोटीस जेव्हा या नवी मुंबई शहरातल्या दोन दोन हजार कुटुंबाला इथे ज्यावेळेला नोटिसा येतात आणि तुम्ही सांगता की आम्ही कुठल्याही प्रकारची करवाड या बजेटमध्ये केलेली नाही आणि असं असताना तर दोन हजार लोकांना तुम्ही नोटिसा दिल्या आहेत